नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ कर्म कसे परत येते एक भिकारी दारोदारी जाऊन भीक मागायचा जा। कोणी काही दिले तर तो घ्यायचा अन्यथा फक्त आशीर्वादच देऊन निघून जायचा एका सावकाराच्या दारात जाऊन रोज भिकारी भिक्षा मागायचा पण सावकार मात्र बाहेर आल्यावरती गाळ करायचा सावकार भिकाराला म्हणायचा जा।, जा मर तू काम का करत नाहीस आयुष्यभर फक्त भीक मागत राहा कधी तो रागाच्या भरात त्याला शिवीगाळ करायचा तर कधी तो रागाच्या भरात त्याला ढकलूनही द्यायचा पण भिकारी फक्त म्हणायचा देव तुमच्या पापांना क्षमा करो एके दिवशी मात्र त्या सावकाराला खूप राग आला बहुधा धंद्यात तोटा झाला असावा तो भिकारी त्याचवेळी भीक मागायला आला सावकाराने रागात थेट त्याच्यावर वा दगड मारला भिकाराच्या डोक्यातून रक्त वाहू लागले तरीही तो देव तुझी पापे क्षमा करू असे म्हणत तिथून निघून गेला सावकार रागातून थोडासा शांत झाला आणि मग विचार करू लागला की मी त्याला दगड मारला पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थना केली या मागचं रहस्य काय असू शकेल हे आपल्याला कळायला हवं आणि तो त्या भिकाराच्या मागे लागला भिकारी कुठेही गेला तरी सावकार त्याच्या जा मागे जायचा त्या भिकाराला कोणी भिक्षा दिली तर कोणीतरी त्याला मारले अपमानित केले शिवेगाळ केलीत पण भिकारी एवढेच म्हणायचा देव तुमची पापे क्षमा करो आता अंधार पडू लागला होता तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला सावकार सुद्धा त्याचे मागे होता तो भिकारी आपल्या घरी परतला एका तुटलेल्या खाटेवर एक म्हातारी झोपली होती जी त्या भिकाराची बायको होती तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकरी होती ती पाहतच म्हातारी म्हणाली एवढेच आज मिळाले का आणि तुमचे डोके कसे फुटले तेव्हा भिकारी म्हणाला हो एवढंच कोणी काही दिलं नाही सगळ्यांनी शिव्या दिल्या एकाने दगडफेक केली त्यामुळे माझं डोकं फुटलं तो भिकारी पुन्हा म्हणाला हे सगळं माझ्याच पापाचं फळ आहे आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो काही वर्षापुरे आपल्याकडे काय नव्हतं आपल्याकडे सर्व होतं पण आपण कधीच दान केले नाही तो अंधाळा भिकारी आठवलं का म्हातारी बाईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली हो आपण त्या आंधाळ्या भिकाराची कशी चेष्टा करायचो भाकरीच्या जागी कोर कागद कसे टाकायचो त्याचा अपमान कसा करायचो त्याला मारायचो आणि ढकलायचो मातारी म्हणाली तेव्हा म्हातारा म्हणाला हो मला आठवते सगळं सगळं किती छान होतं आपलं त्या आंधाळ्या म्हाताऱ्याने जेव्हा रस्ता दाखवायला सांगितला तेव्हा कधीच मी त्याला रस्ता दाखवला नाही आणि जेव्हा कधी तो भाकर मागायचा तेव्हा फक्त त्याला शिव्या दिल्या एकदा त्याला वाटी फेकून मारली तेव्हा तो अंधार भिकारी नेहमी म्हणायचा देव तुझ्या पापांचा हिशोब घेईन मी नाही आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत आज त्याच्या शापामुळे आपली ही अवस्था आहे म्हणून मी कुणाला शाप देत नाही आपल्या या परिस्थितीसाठी आपण जबाबदार आहोत माझ्यावर कोणताही त्रास झाला तरी माझ्या ओटांवर नेहमी आशीर्वाद असतो कारण असे दिवस मला दुसऱ्या कोणाला द्यायचे नाही म्हणून मी माझ्यावर अन्याय करणाऱ्यांसाठी देखील देवाकडे चांगलीच प्रार्थना करतो कारण त्यांना माहीत नाही की ते कोणते पाप करत आहेत आपण भोगले तसे दुःख दुसऱ्यालाही भोगावे लागू नये म्हणूनच माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वाद निघतात सावकार सर्व सर्व ऐकत होता आता त्याला काही समजले होते चुपचाऱ्याने ती अर्धी भाकरी एकत्र खाल्ली आणि परमेश्वराचा महिमा महिमा म्हणत झोपे गेले दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावकाराच्या घरी भीक मागायला गेला सावकाराने दोन भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवलेली होती त्याने ती भाची भाकरी भिकाऱ्याला दिली आणि हसतमुख आवाजात म्हणाला माफ करा बाबा चूक झाली आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन दोन भाकरी आणि भाजी घेऊन जा तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही मला नक्की सांगा उपाशी मात्र कधी झोपू नका तेव्हा भिकारी म्हणाला देव तुमचे भले करो आणि निघून गेला माणसं फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात पण देव हे सगळं माणसाच्या कर्मानुसार करतो म्हणून म्हणून फक्त चांगले कर्म करा कारण कर्माचा हिशोब हा कधीच कुणाला चुकत नाही तो नेहमी तुमचा पाठलाग करत असतो तो तुमचा हिशोब घेतल्याशिवाय कधीच तुम्हाला रीत करत नाही कोणालाही कमी लेखू नका कोणाचेही टर उडू नका कोणाची टिंगल करू नका कोणाच्या गरिबीवरती असू नका कोणाला टोचून बोलू नका कधी कुणाचा पाणउतारा करू नका कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे कुणाला सांगता येत नाही धन्यवाद